नमस्कार, Jibheche Chochle with Prajaktaमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण खास उपासासाठी कुरकुरीत डोसा भाजी आणि चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. भाजी करण्यासाठी किंवा डोशाचा मसाला करण्यासाठी बटाटे स्वच्छ धुवून उकडवून घ्यावेत. उकडलेल्या बटाट्यांची साले काढून येथे दाखवल्याप्रमाणे बटाटे चिरून एकसारखे त्याचे काप किंवा तुकडे करून घ्यावेत. गॅस सुरू करून मंद ते मध्यम आचेवर कढई ठेवावी. कढई थोडी गरम झाली की त्यात 4 ते 5 चमचे साजूक तूप घालावे किंवा शेंगदाण्याचे तेल घालावे. येथे मी लाकडी घाण्याचे शेंगदाण्याचे तेल वापरलेले आहे. साजूक तूप किंवा शेंगदाण्याचे तेल गरम झाले की त्यात 1 चमचा जिरे घालावे. जिरे तडतडले की अर्धा चमचा आल्याचा किस घालावा. फोडणीत उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालून व्यवस्थित एकत्र करून घ्यावे. 1 चमचा लाल तिखट, तिखटाचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करावे. चवीनुसार मीठ, अर्धा ते 1 चमचा लिंबाचा रस घालून सर्व जिन्नस एकत्र करावे. आवडीनुसार लाल तिखटाऐवजी हिरव्या मिरचींचे काप घातले तरी छान लागतील, परंतु लाल तिखटाने छान खमंगपणा येतो. 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट, 1 ते 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा खीस किंवा खवलेला ओला नारळ घालावा. सर्व जिन्नस एकत्र करावे. 2 चमचे साजूक तूप घालून सर्व जिन्नस एकत्र करावे. कढईवर झाकण ठेवावे. अर्धा मिनिट मंद आचेवर भाजी वाफवून घ्यावी. उपवासाची बटाट्याची खमंग भाजी खाण्यासाठी तयार. तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या बहुमोल प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त करा. मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, येथे मी सालासहित शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी सुक्या किंवा ओल्या खोबऱ्याचे काप, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट चवीनुसार मिरचीचे प्रमाण कमी जास्त करावे, एक लहान तुकडा आल्याचा, अर्ध्या लिंबाचा रस, 1 ते 1.5 चमचा साखर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे, 1 मूठ निवडून धुतलेली कोथिंबीर, अर्धी वाटी पाणी घालावे. मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून मिक्सरवर जिन्नस दरदरीत कुटून घ्यावेत. छान हिरवी चटणी तयार. उपासाच्या दिवशी कोथिंबीर न खाणाऱ्यांनी चटणी करताना त्यात कोथिंबीर घालू नये. तयार चटणी दह्यात कालवून डोशासोबत अतिशय छान लागते. साजूक तुपाची जिरे, सुक्या लाल मिरचीचे तुकडे घालून केलेली फोडणी चटणीवर घातल्यास चटणीची चव छान येते.
उपासासाठी पटकन होणारा कुरकुरीत डोसा करण्यासाठी 1 वाटी भगर म्हणजेच वऱ्याचे तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावेत. अर्धी वाटी भिजलेला साबुदाणा धुवून साल काढलेल्या एका मध्यम आकाराच्या बटाट्याचे काप घ्यावेत. मिक्सरच्या भांड्यात भिजलेला साबुदाणा, बटाट्याचे काप, भगर म्हणजेच वऱ्याचे तांदूळ, चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी पाणी घालावे. झाकण लावून मिक्सरवर सर्व जिन्नस बारीक वाटून घ्यावेत. गरजेनुसार पाण्याचे प्रमाण वाढवावे. डोसा करण्यासाठी पातळ पीठ म्हणजेच बॅटर तयार करून घ्यावे. येथे तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. तयार पीठ 5 ते 10 मिनिटे झाकून ठेवावे. मध्यम आचेवर डोशाचा तवा गरम करावा. पाव चमचा ते अर्धा चमचा तूप घालून तव्यावर सगळीकडे पसरवून घ्यावे. भगर, साबुदाणा, बटाट्याचे तयार केलेले पीठ म्हणजेच बॅटर पळीने म्हणजेच डावाने तव्यावर गोलाकारात व्यवस्थित पातळ पसरवून घ्यावे. डोशावर पाव चमचा ते अर्धा चमचा साजूक तूप सोडावे. झाकण ठेवून मंद आचेवर डोसा अर्धा मिनिट छान भाजून घ्यावा. उलथण्याने प्रथम डोशाच्या कडा सोडवून घ्याव्यात. डोसा हलक्या हाताने उलटावा. डोशाची दुसरी बाजूही भाजून घ्यावी. कुरकुरीत डोसा खाण्यासाठी तयार. डोसा उलटवून घ्यावा. वरील भागात मसाला म्हणजेच बटाट्याची भाजी घालावी आणि येथे दाखवल्याप्रमाणे डोशाची घडी घालावी किंवा नुसत्या डोशाची येथे दाखवल्याप्रमाणे घडी घालावी. उपासाची बटाट्याची भाजी, चमचमीत हिरवी चटणी, दही यासोबत उपासाचा डोसा खाण्यासाठी द्यावा. आवडली का रेसिपी? तुम्ही नक्की करून पहा. Thank you.